पिक विमा संदर्भात सर्वात मोठी बातमी. शेतकऱ्यांना शेती करताना अनेक समस्यांसह नैसर्गिक आपत्तींना तोंड द्यावे लागते. त्यामुळे अवकाळी पाऊस, वादळामुळे शेतकऱ्यांची पिके उद्ध्वस्त होतात, शेतीचे प्रचंड नुकसान होते. अशा वेळी त्यांना नुकसान भरपाई मिळावी म्हणून पंतप्रधान पीक विमा योजना केंद्र सरकारकडून राबवली जाते. त्यामुळे राज्याकडून पिकांना विमा काढण्यासाठी प्रोत्साहन दिले जाते. त्यानंतर अनेक शेतकरी हे पिकांना विमा काढतात, मात्र शेतकऱ्यांना लवकर मोबदला मिळत नाही. विमा कंपन्यांकडून त्यांना खेटे मारायला भाग पाडतात. त्यामुळे नैसर्गिक आपत्तीमुळे पिचासलेला शेतकरी हवालदिल होतो. विमा कंपन्यांना अशा मार्गाला आळा घालण्यासह शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी कृषी विभाग आणि शेतकरी कल्याण विभागाकडून एक टोल फ्री क्रमांक जारी केला जाणार आहे, जो फक्त पीक विमा दाव्यांच्या समस्या सोडवण्यासाठी असेल. हा टोल फ्री नंबर शेतकऱ्यांच्या सेवेत लवकरच येणार. टोल फ्री क्रमांक कधीपासून सुरू होणार? नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले असते व जावे लागत असते. कृषी विभागाकडून आकडेवारीनुसार आतापर्यंत सुमारे 37 लाख शेतकऱ्यांना, 37 कोटी शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजनेचा लाभ मिळाला आहे. पण पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत दाखल केलेल्या अर्जाची स्थिती, सद्यस्थिती माहिती शेतकऱ्यांना कळत नाही. त्यामुळे त्यांना पीक विम्याचे खेटे मारावे लागतात. त्यानंतर आता सरकारकडून टोल फ्री क्रमांक जारी करण्यात येणार असून तो पुढील आठवड्यात जारी करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांच्या पीक विम्याशी निगडीत समस्या सोडवण्यासाठी सरकारकडून टोल फ्री क्रमांक जारी करण्यात येणार असून त्याचा क्रमांक 47 क्रमांक 14447 असा असेल. या टोल फ्री क्रमांकावरून देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यातून शेतकऱ्यांना त्यांच्या अर्जाची स्थिती कळू शकणार. त्यासाठी काय प्रक्रिया? दरम्यान टोल फ्री क्रमांकाचा पायलट प्रोजेक्ट हा छत्तीसगडमध्ये यशस्वी झाला असून त्यानंतर आता टोल फ्री क्रमांक संपूर्ण देशासाठी आला आहे. तर टोल फ्री क्रमांक पूर्णपणे तयार असून पुढील आठवड्यात तो सुरू होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना यासाठी आधी या 14447 फोन क्रमांक करावा लागेल. त्यानंतर विम्याशी संबंधित माहिती द्यावी लागेल. त्यानंतर त्यांना एक SMS येईल. त्यानंतर शेतकऱ्यांना दिलेल्या IDच्या मदतीने अर्जाची स्थिती कळू शकेल. अशाच नवनवीन माहितीसाठी Rockgyan website या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व rockgyan.com या वेबसाईटला देखील भेट.